भुजबळ मुंडेंनंतर आता दिलीप वळसे आले शरद पवारांच्या रडारवर, नेमकं घडलंय तरी काय? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांची साथ देऊन राज्यातील युती सरकारमध्ये सामील झालेल्या पक्षनेत्यांच्या मतदारसंघात जाहीर सभा घेऊन त्यांची पोलखोल करण्यास शरद पवार यांनी सुरुवात केली होती. मात्र यांना त्या कारणामुळे त्याला नंतर ब्रेक लागला. आता पुन्हा त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सभा सुरू केल्यात. सात महिन्यांपूर्वी अत्यंत जवळचे असलेले राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी साथ सोडल्याचा मोठा धक्का शरद पवारांना बसला. त्यामुळे पक्षफुटीनंतर अजित पवारांची साथ दिलेल्या वळसेंच्या शिरूर आंबेगाव मतदारसंघातून ते या पोलखोल सभांना सुरुवात करणार होते. मात्र तेथेही सभा झाली नाही. त्याऐवजी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला जिल्हा नाशिक मतदारसंघात ती झाली. नंतर ती कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये त्यांनी घेतली. पण जेथून ती सुरू होणार होती त्या वळसेंच्या आंबेगावात ती झालीच नव्हती. वळसेंच्या मतदारसंघात त्यांच्या गावामध्ये मंचरला शरद पवार जाहीर सभा एकवीस फेब्रुवारीला घेऊन त्यांना आव्हान देणार आहे. मंचर एस टी स्टँड समोरील चार एकराच्या मोकळ्या मैदानात दुपारी तीन वाजता सभा होणार आहे. त्यासाठीची तयारी सुरू झाल्याचं राष्ट्रवादीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी सरकारनामाला सांगितलंय. तीस पस्तीस हजाराची गर्दी या सभेला होईल असा दावाही त्यांनी केला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे हे यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. खासदार कोल्हे यांना पुन्हा लोकसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश स्वतः शरद पवारांनी दिले. त्यामुळे वळसेंना लक्ष्य करताना ते खासदार कोल्हेंच्या निवडणूक प्रचाराचा प्रत्यक्ष नारळ त्यांच्या मतदारसंघातील या सभेत फोडतील असा अंदाज आहे. दुसरीकडे आगामी लोकसभेला शिरूरसह पुणे जिल्हा हा बालेकिल्ला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आपल्या प्रतिष्ठेचा.